हो काय बायको नवऱ्याला जीवनात सफल बनू शकते सफल तर नाही पण भिकारी नक्की बनवी सर बायको इलेक्शन आलाय हा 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 तू कुठल्या पार्टीला सपोर्ट करशील बर्थडे पार्टीला बायको मला तुझा आला मला दुसरा लगेच करा तुम्हाला माझ्यातलं काय आवडत आहे माझी समजदारी का माझी सुंदरता का बस तुझी हीच मजा करायची सवय लगीन झाल्यावर क्रिकेट खेळायचं मला चालल तुला <tell> आवडल मला माझ्या घरी बॅट पण आहे ना मी गाडी पेट्रोल टाकून येतो का मी पण जोडीला येईल अरे ह्या काय मी दूध आणायला जाईन तिथे पण तू जोडीला येशील मी वाशिम बाजारात जाईन तिथे पण तू जोडीला येशील मी भाजीपाला आणायला जाईन तिथे पण तू जोडीला येशील मला एकटा कुठं जाऊन देणार आहेस हो का नाही तुम्हाला आठवत आहे का तुम्ही हीच कारण सांगून मला भेटायला यायचं <laughs> <laughs> आता मग पेट्रोल टाकून हो नको नको आहे पेट्रोल तुझे टाकूया